प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजवरील बातम्या पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर नक्कीच सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
सर, इथं बघून बोला.
एक मिनिट थांब.
नाव सांगून.
नाव नको, ग्रुपचं नाव डायरेक्ट सुरू कर करू. पंढरपूरमध्ये गेली अडीच वर्ष झाले आपण रॉबिनहुड आर्मीच्या माध्यमातून समाजकार्य करत आहोत. अन्नदान व बेघर लोकांना आधार देण्याचं काम करत आहोत. परंतु पंढरपूरमध्ये बेघर लोकांची वाढती संख्या आणि अन्नदानाची वाढती जबाबदारी या पार्श्वभूमीवर आम्हाला एका गाडीची किंवा रिक्षाची गरज होती. असा मेसेज आम्ही संपूर्ण पंढरपूरच्या व्हॉट्सअप ग्रुपला आम्ही फॉरवर्ड केला होता. आमच्या गेली पंढरपूरमध्ये गेली पाच वर्ष झाले समाजसेवा करणारे Vishnu shete यांनी या मॅसेजला प्र प्रतिसाद देत आम्हाला त्यांच्यापासली एक रिक्षा संपूर्णपणे नीट नीट करून स्वखर्च करून आम्हाला दान केलेली आहे. आज त्यांनी रॉबिनहुड आर्मीला आ रिक्षा दान केलेली आहे. आजपासून त्याचं कार्य सुरू आहे.
गेले अडीच वर्ष झालं <clears throat> Robin आर्मीचं काम चालू आहे अन्नदानाचं. मग मी त्यांच्यासोबत काम करत होतो, स- जेवण ही सगळं वाटण्याचं. पण आम्ही चार दिवस झाले मॅसेज फॉरवर्ड केला होता की आम्हाला गाडी किंवा काहीतरी रिक्षा पाहिजे म्हणून, पण कुठून प्रतिसाद मिळेना म्हणून मी माझी स्वतःची रिक्षा, आमच्या वडिलाच्या नावावरची माझी रिक्षा मी रॉबिनहुड आर्मीला दान दिले आहे. आणि आम्ही दररोज तर जेवण वाटण्याचं काम चालू आहे, पण जर मी कुठं नसलो तर त्या रिक्षाचा दररोजच्या दररोज त्यांनी सुविधा त्यांना मोफत देण्यात यावी.
मनाला समाधान वाटतं.
मर्दान समाधान वाटत आहे मला त्याबद्दल.